Good morning guys, welcome back to a new day and new vlog. तर मी आता जिमवरती गेले होते, कारण अमरची पण तब्येत ठीक नाही आहे आणि माझी पण नाही आहे अजून, व्यवस्थित बरं वाटत नाही आहे. असं नाकातून अजून डोळ्यातून वाफा येत आहेत गरम गरम. पण तो 9 वाजताच घरी आला होता आराम करण्यासाठी. मग मी 9 वाजता जिमवर गेले नाही, येता येता हे सगळं सामान घेऊन आले. आज म्हटलं काहीतरी चांगलं असं बनवावं. तर बघूयात आज दिवसभरात काय काय घडतंय ते. Stay tune. ताप आलाय का दाखव? ताप आलाय ह्याला. काय काय देऊ? बू देऊ? आता आमचं जेवण वगैरे झालं आणि सगळं झाल्यानंतर मला आजकाल व्हिडिओ काढायचं लक्षातच राहत नाही. सगळं झाल्यानंतर आठवतं, अरे यार व्हिडिओ काढायची राहिली. तर आता आम्ही चाललोय बाहेर, जिजाला डोले घालायचे आहेत त्यासाठी आणि थोडंफार शॉपिंग पण आहे, त्यासाठी चाललोय. नाही बघा आमच्या जिजाचा लुक, मोबाईल पडला असता. आमच्या जिजाचा लुक. जिजा हाय कर, हाय, फ्लाइंग किस दे. चला. उठली तर नाही घालून द्यायची. अमर इकडे रे, उठली तर पकड तिला.
काय माहिती, गेलंच नाही अजून द्यायला.
उठली तर पकड. चुकणी ते, चुकणी ते. धर. मम्मी त्यांनी
कुठं घेतलेली ती?
चंदू काका, बारामती.
बरोबर.
थोडं अजून वर सरकून घ्या, मला वाटतं अडकून आहे तिच्या ड्रेसमध्ये.
अडकणार तर नाही.
नाही अडकणार ना? मग ते काय करते, खेचते डायरेक्ट आणि मग अख्खा कान लाल होतो तिचा.
तर आता मी छान अशी रेडी होऊन चालली आहे. आमच्या सोसायटीची सत्यनारायणची पूजा आहे, त्यामुळे मी तिकडेच चालली आहे. तू फ्रेम मध्ये येतोयस काय? तर मी तिकडेच आवरून जाते बिचारायला.
स्वतः ती साडी बघ स्वतः तुझी वीस करून टाकल शिमडी.
आता आलाय फ्रेम मध्ये तर बिचारायला घेऊ गरीबाला, असं पण कोण घेत नाही त्याला.
अगं मला काय आम्ही गरीब.
<laughs> तर त्या पूजेसाठी चालली मी. काल मला पैठणी भेटलेली आहे.
थांब मी दाखवतो. तुम्ही बघू शकता पैठणी भेटली काल विनिंग प्राइज मध्ये. कशी स्पर्धा होती श्वेता?
खूप स्पर्धा होत्या. ब्लॉग बघा मग तुम्हाला कळतील किती स्पर्धा होत्या आणि कोणत्या कोणत्या.
आणि ही बघा ही जी गोंडस मुलगी जिजा,
जिजा दाखव
हाय कर जिजा, पी दे.
तिथे आणि असं असं म्हणतो.
ए कानातले आम्ही दिलेले घातलेत काय?
हो. <laughs> कसं वाटतं?
कधी घातले?
आज घातलं, छान वाटतात ना?
छान आहे. सर तुला सांगू, तू एकदम गोंडस दिसते यार.
हा, thank you.
मला पण चांगली ऍक्टिंग जमते ना तुझ्यासारखी.
नालायक. वाजव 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 वाजव. तोंड बघ, तोंड तोंड बघ की तोंड. तर खाली सत्यनारायणची पूजा आहे आणि मी अजून गेलेली नाहीये. पूजा झाली, आरती झाली, जेवणाला पण सुरुवात झाली. नाईनला आता मी जेवायला पाठवले आणि मी का गेले नाही हे मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा, आमच्या मॅडम झोपलेत आणि तिच्यापाशी कोणतरी हवं म्हणून मी थांबले. आणि सगळं तिचं आवरलं होतं, शूज घातला होता, सगळं म्हणजे सगळं आवरलं होतं. पण काय झालं, मॅडमला दूध पिल्या आणि तशाच झोपल्या. मी आरतीला गेले होते रोहिणीच्या, तिथून येईपर्यंत तर मॅडम आमच्या झोपलेल्या होत्या. माझं गोंडस पिल्लू. तर आता अमरची यायची मी वाट बघतेय. आई आता जेवण येतीलच, त्या आल्या तर मग त्या जिजापाशी थांबतील आणि अमर आणि मी जेवायला जाऊ. भूक पण लागली आज, माहीत नाही रोज आम्ही 11 11:30 म्हटलं तरी जेवायला वाजतात आणि त्यावेळेस आम्हाला भूक नसते. पण आज काय झालं माहिती आहे, भूक लागली खूप. पण एनिवे आता अमर आल्याशिवाय मला जाता येणार नाहीये आणि माझ्या मैत्रिणी पण थांबले तर पण त्यांना म्हटलं तुम्ही जावा पुढे, जिजापाशी कोणतरी थांबावं लागणार आहे, त्यामुळे चला आता बघूयात. मला सोडून जेवाय बसले.
हो कुठं बसू? इथं बसू काय?
बस.
तर आता जस्ट जेवण करून मी घरी चालले. संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू आहे, पण तरी पण मी आले, कारण आता माझ्या पोटात दुखायला लागले. आणि बघा, मी किती छान दिसते साडी त्या. खरंच खूप सुंदर साडी आहे. Thank you so much for this sari. आणि नेमका ब्लाऊज पण माझा मॅचिंग झालेला आहे. तर आता वाजलेत 11:30 आणि मी खालून आली आहे, पण इतकी कंडिशन डाऊन झाली आहे की वाटलंच नव्हतं की ना, असं वाटलं होतं की आता मी बरी होते, बरी होते, पण सिरियसली सांगायचं झालं, पूर्ण डोकं पॅक झालं, डोळे जड झालेत, एक नाक पॅक तर एकामध्ये नुसती हवा जाते, असं झालं ना. आता ह्या आमच्या मॅडम उठले. असं वाटलं होतं की आता गोळी खाल्ली आहे तर आता निवांत झोपायचं, पण आता ह्या मॅडम झोपल्या होत्या 7:30 वाजता आणि आता 11:30ला उठलेत. तर ही आम्हाला झोपून देते की नाही हेच माहीत नाही. आणि सिरियसली सांगायचं झालं तर कॅपॅसिटीच नाही आहे कसली एडिटिंग वगैरे करायची. तो उद्या जो ब्लॉग आहे तो कदाचित मी प्रयत्न करेल लवकर अपलोड करण्याचा, पण उद्याची पण धावपळ असेल, त्यामुळे कदाचित लेट येऊ शकतो. तर सर्वांनी समजून घ्या. आणि माझे व्लॉग टाईम टू टाईम येत नाही आहेत, पण I know तुम्ही सगळे मला समजून घेत असाल. तर असंच प्रेम करत राहा आणि आमच्या व्लॉग बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. Bye, good night. आता किती वाजलेत बघा, 12:15 वाजत आलेत आणि आमच्या मॅडम आत्ता उठलेत. आता ह्या कधी झोपतील काय माहिती. अरे असं काय व्हायला लागलं मोबाईलला? जिजा झोप ना बाबडे, डोळे झाक, डोळे झाक, डोळे झाक, झोपा, डोळे झाक. Close your eyes जीज, close your eyes. हां, very good, close your eyes.
Ba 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 ba.